वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. अकोला जिल्ह्यातील रमाई घरकुल आवास योजनेत पात्र असलेल्या संपूर्ण लाभार्थ्यांना तात्काळ मंजुरी देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी अकोला वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे यांनी दिला.
या देशाचे पंतप्रधान केवळ पोकळ घोषणा करतात. त्यांनी घरकुलांच्या बाबतीत फार मोठी घोषणा केली की प्रत्येकाला आम्ही घर देऊ आणि या महाराष्ट्र राज्यात या अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस असताना रमाई घरकुल आवासाच्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या फाईलवर कितीतरी महिन्यापासून साध्या सह्या सुद्धा या ठिकाणी केल्या नाहीत. त्यांच्यामुळे आज हा लाभार्थी वंचित झालेला आहे. आज पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्या घरात पाणी टपकतं, त्यांना कुठं राहावं कुठं झोपावं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे आणि अशा परिस्थितीत पालकमंत्री मात्र दिरंगाई करत आहेत. म्हणून आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं की या लाभार्थ्यांच्या फायली तात्काळ मंजूर करा, नाही तर वंचित बहुजन आघाडी याहीपेक्षा मोठं तीव्र आंदोलन करेल. रमाई घरकुलांना न्याय मिळालाच पाहिजे. रमाई घरकुल लाभार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. रमाई घरकुल लाभार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.